नमस्कार मित्रांनो, मी Prasad Bandbe तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज चाललो आहे ते फिशिंगला आणि छोटे मासे पकडायचा प्लॅनिंग आहे आज. म्हणजे एक टँक छोटासा मला सेटअप करायचा आहे. तर बघूया आज किती मासे आपल्याला मिळतात ते. छोटंसं जाळं असं तयार केलं आहे, पाठीमागे गाडीत ठेवलं आहे बघा, पाठीमागे पाईप लावला आहे आणि असं एक जाळं बनवलं आहे. बघूया त्याच्यामध्ये आपल्याला मासे मिळतात काय. तर आपल्या नदीमध्ये छोटी कालबुंडी वगैरे आहेत आणि छोटे खवळे वगैरे पण आहेत. तर काय मिळतं बघूया. तर जातोय. तर आलो आहे आता नदीजवळ आणि बघूया. पाणी आज क्लिअर आहे, पाऊस जास्त पडत नाही ना, म्हणजे कमी आला आहे पाऊस, त्याच्यामुळे पाणी क्लिअर दिसतंय. तर या साईडला आपल्याला मासे मिळतील कदाचित लहान, बघूया. तिकडे पण कदाचित मिळतील. या साईडला एक बाटली लावली आणि एक मासा अडकलेला दिसतोय बघा. तर वेट करूया, अजून जातील मासे आतमध्ये. तर इकडे बॉटलचा ट्रॅप लावला आहे आणि त्याच्यामध्ये एक मासा लागला आहे पण. तर थांबूया अजून आणि बघूया किती लागतात त्याच्यामध्ये. आणि त्या साईडला नवीन बनवलं एक, ते एक लावलं आहे. तर बघू, त्याच्यामध्ये थोडं कठीण वाटतंय पण बघूया त्याच्यामध्ये मासे मिळतात का. तर या साईडला जाऊन आपण थोडं आता रेती बघूया थोडीशी आहे का. तर आपल्याला tank setup करायला थोडीशी रेती लागेल आणि प्लांट बघू, विकत घेऊ किंवा आता इथे मिळाले तर ते आपण लावू, बघूया. मी दगड गोळा केलेत आणि खालच्या साईडला रेती पण गोळा केले. तर रेती आणि दगड कलेक्ट केलेत. तर आता थोडेसे प्लांट बघूया, मिळताना कठीण वाटतात पण बघूया मिळाले तर, नाहीतर मग ॲक्वेरियमला विकत मिळतातच. तर आपण tank setup करणार तो प्लॅस्टिकचा करतोय, बघूया आता पुढे कसं होतंय ते. तर ह्या दगडाचं टेक्स्चर खूप मस्त वाटतंय. हा एक आहे इथे आणि हा पण एक मस्त वाटतंय. या साईडला ट्रॅप ठेवला आहे, तर छोटी चिंगळं दिसते त्याच्यावरती, बाकी कुठला मासा दिसत नाही. बघूया अजून थोडा वेट करूया. रेती आणि दगड कलेक्ट करून झालेत आपले. प्लांट मिळाले नाहीत पाण्यातली, तर ती कदाचित विकत आणायला लागतील आपल्याला. तर आता आपण बॉटल लावले ती बघूया आता एखादा मासा मिळाला आहे का त्याच्यामध्ये. बाटलीच्या बाजूला भरपूर मासे आलेत, आतमध्ये गेलेत का समजत नाही. थोडा वेळ वाट बघूया अजून.
बाटलीमध्ये दोन तीन मासे तरी दिसत आहेत. तर आता बादलीमध्ये पाणी भरूया आणि बादलीमध्ये रिलीज करूया त्यांना. बॉटलमध्ये दोन दांडके मासे मिळालेत. तर परत एकदा लावूया आपण बॉटल, या साईडला लावूया आता. याच्यामध्ये आपल्याला दोन तीन चिंगळे मिळालेत, दिसत आहेत का बघा. तर काढूया आता आणि बाट बादलीत टाकूया. चिंगळे बघा तीन आहेत आणि दोन मासे मिळालेत. तर बघूया, कदाचित चिंगळे आहेत ते माशांना मारू शकतात. बघूया थोडा वेळ ठेवून त्यांना. आता हा सेटअप आहे तो आपला इकडे या साईडला लावला आहे. तर इकडे मासे दिसत आहेत, बघूया आतमध्ये जातात काय. थोडंसं पीठ टाकूया वरती, म्हणजे कदाचित आतमध्ये जातील मासे. अजून एक आपल्याला लहान मासा मिळाला आहे, हा बघा, कलरफुल आहे मस्तपैकी. आणि आत्ता जो सेटअप लावला होता त्याच्यामध्येच मिळाला आहे, पटकन मिळाला. तर पाठीमागे परत सेटअप लावला आहे, तर आत्ता लगेच मासा मिळाला त्याच्यामध्ये आणि बाजूला पण भरपूर मासे फिरत आहेत. तर आता आपण गरीने मासे पकडायला प्रयत्न करूया. तर गरी आणले, छोटी गरी आणले, तर लावून बघूया किती मासे मिळतात काय. तर आज कमी मासे मिळालेत, तीन दांडके मिळालेत, छोटासा असा खवळा आहे आणि तीन चिंगळे मिळालेत. तर बघूया, सेटअप लावूया आणि मग या माशांना आपण त्यामध्ये रिलीज करूया.